नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगारांना नवीन रजिस्ट्रेशन किंवा रज रिन्युअल करण्यासाठी जे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र लागणार आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे. ओपन केल्यानंतर इथे सर्च करायचे Maha B O C W. Search केल्यानंतर एक नंबरला जी वेबसाईट आहे Maha B O C W dot in या वेबसाईटला ओपन करायचे. ओपन केल्यानंतर वर तीन रेषा दिसत आहेत, तीन डॉट, त्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर खाली यायचे. खाली कॉन्टॅक्ट असच्या खाली डाउनलोड एक ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर खाली यायचे. इथे तुम्ही पाहू शकता ninety days work certificate Gramsevak for worker registration. The new ninety day certificate made available on the website should be used for registration and renewal. तर हे ग्रामसेवका सेवकाकडून सही शिक्का घेण्यासाठी तुम्हाला हे प्रमाणपत्र डाउनलोड करायचे. याच्या पुढे डाउनलोडचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर हे पी हे हे ही P D F file download होईल. याची प्रिंट काढून तुम्ही त्याच्यावर ग्रामसेवकाची ग्रामसेवकाचा सही शिक्का, त्याचे त्या काम केल्याची स सर्व माहिती भरून घेऊ शकता. आणि खाली ninety days work certificate developer for worker registration, म्हणजे डेव्हलपर करून कडून जर तुम्हाला सही शिक्का घ्यायचा असेल तर तुम्ही हे सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. तर हे हे सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन आणि रिन्युअल दोन्हीसाठी चालणार आहे. तर आपला हा व्हिडिओ इथेच थांबूया व भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.